चिंती काय जवाब देतील यमदूता. काय म्हणून निवांत बसला तुम्ही? कुणाच्या भरोशावर बसला? कुणाचा असा पाठिंबा आहे तुम्हाला? कुणाचा सपोर्ट आहे तुम्हाला? आज देवासंग विरोध करायला हाय कोण तुम्हाला त्याच्या बरोबरचा भांडणारा तुम्हाला? कोण्याही गोष्टीमध्ये पक्क कोण आहे ते बघा. या दुनियामध्ये फक्त तुमचा खरा सत्य कोण असेल ते देव आहे बस. बाकी सगळ्या गोष्टी फिरकी दुनिया आहे, टेम्पररी दुनियाचा तुम्हाला शेवटी काहीच उपयोग होणार नाही बस. किती पुरावे सांगू तुम्हाला. एका मालकानं गड्याला सांगितलं होतं दुपारी आऊत सोडलं की फास फारोळी घरला घेऊन ये जा, का चोर चोऱ्या करायला म्हणजे शेतामध्ये काही इकणं ठेवू नका. गड्याने सांगितलं म्हणजे मालक रोज आणायचं रोज घेऊन जायचं किती अवघड आहे म्हणले. मग आता आमच्यानं काय अन्न नेणं होईना बाबा, मग असं करा आवताचं काढी जा आणि तिथंच खून करून पुरून तुझा म्हणले. हा तसं जमतंय म्हणले. मग आता आवताचे ते एक फास फारोळे काढले, खून करून पुरून ठेवायची. मग कसली खून करावं लागेल? पक्की खून राहावं लागेल का? उगवल्याला झाड, रवल्याला दगड, पक्क्या खुनाच्या निटुब्यात पुराव का? आता झाड उगवल्याला इथं पुराव, रवल्याला दगड आहे त्याच्या निटुब्यात पुराव. मालकानं सांगितलं की खून करून पुरून ठेवा म्हणून. दिवसावर एक काळा भोर ढग आला होता आणि त्याची सावली खाली पडली होती. त्या सावलीच्या खाली आहे ना बघा आता ह्याला काय पगार असेल, काय साल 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 टिकली असेल ह्याला. आणि दुसरा गडी होता त्याला त्यानं तिथं दोन गाढव चरू आले होते, त्याच्या निटुब्यात पुरून ठेवले. गेले घरला. मालकानं विचारलं आवत ऐक ना काढून टाकले म्हणजे आम्ही तुला नाहीत केलं. कुठं तुला पुरून तुला म्हणले तिथं. कशाची खून केला म्हणला? एक जण म्हणलं ढग आलता सूर्याला, त्याची सावली खाली पडली होती. एक जण म्हणलं तिथं दोन गाढव चोरू आले, त्याच्या निटुब्यात पुरून ठेवले म्हणले. आता विचार करा, ह्यानं ह्याच्या मालकानं माणसं लावून बी ढगन गाढव हुडकिले. हे जाजे तू राहतेत का म्हणालो? आबराची सावली, अरे भल्या माणसा ढगच पका नाही आणि त्याच्या भरोशावर खुना कशा केला हो म्हणालो तुम्ही. आज तुमच्या दुनियात काहीच खरं नाही आणि एवढा कसा रंगी बेरंगी बेगड चढविला हो तुम्ही म्हणालो. काय खरं आहे तुमचं? आणि किती तल झाला तुम्ही हो तुमच्या तुमच्या तालामध्ये. एक देव सोडून तुम्हाला कर्माला तर कसं म्हणावं? तुमचं मन तर कसं लागायलंय? भला मोठा माणूस सोडून दिला हो आणि हलक्याच्या आश्रयाला बोलून असं कसं तुमचं जीवन चाललंय म्हणावं? कमाल आहे तुमची वागायची बस, काही काच नाही. कशाचा भरोसा आहे? आज कमाल आहे तुमची बी. एवढा देव सोडून तुमचं जीवन चाललंय म्हणजे तुम्हाला किती कमाल आहे म्हणावं. आज देवाने सुद्धा सांगितलं, आगा मातेनं भजावया लागी कवन बळ पापुले अंगी, काय घरी की भोगी निशिंती केली, कुणाच्या भरोशावर बसले? अर्जुना, आज मी प्रत्येकाच्या बैठकी चर्चा बघितलो म्हणले, तेच तेच बोलालेत म्हणले, पण माझ्याबद्दल कोणी बोत बात करायलाच तयार नाही. काय आला उतारण, काय भाव आहे, असलंच बोलालेत म्हणले, पण माझी कोणी चर्चाच करणं झालीत म्हणले. कशाच्या भरोशावर बसले असते लोक? सांगतो तुला म्हणले, मी जर लोकांची जर केस मनावर नाही घेतलो, चंद्र सूर्य येतो पण एकाचाही जीव यमपुरीतून सुटणार नाही. एवढं लोकांचं माझ्याकडे काम असताना लोक मलाच कसं काय विसरले? कशाच्या भरोस? काय घराचं बांधकाम चांगलं झालंय, एवढा वाडा असल्यास मला देवाची काय गरज आहे म्हणून त्या वाड्याच्या भरोश्यावर बसलं का काय म्हणा? का युवाई चांगला मिळाला, एवढा युवाई चांगला असल्यास मला देवाची काय गरज आहे म्हणून सोयऱ्याच्या भरोश्यावर बसलं का काय म्हणा? का भरपूर पैसा जवळ आहे म्हणून धनाच्या भरोश्यावर बसला असेल का काय? अर्जुना, एखादा माणूस जर स्वतःला धनाडे पैसेवाले समजून जर निवांत बसला असेल तर त्याला घरी जाऊन सांग, आता खटका बसला तर एकाही रुपयाचा तुला पुढे काम उपयोग पडणार नाही, याच्यातला एक रुपया बी तुला सोडविणार नाही. किती धन जरी झालं, धन देवाला लावलं तर त्या पुण्यानं देव जुडेल, पण घरात मातभर पैसा असला तर त्या पैशाचा इतकाही त्याला शेवटी उपयोग होणार नाही. त्याला खणकावून सांग म्हणजे बस. धन मिळून या कोटी सवे नये रे लंगोटी, पाणी खातो उदंड, आ पाणी खातो उदंड.
धन मिळवून कोटी सवे नये रे लंगोटी, पाणी खातो.
एखादा सवता माझ्यापाशी धन आहे म्हणून त्या धनाच्या भरोश्यावर जर माझ्याकडे याचं टाळीत असलास तर त्याला समजून सांग की धन तुझ्या संग येणार नाही, सोडवणीचं काम करणार नाही, तिथं मजच काम पडणार आहे म्हणून त्याला वाजून सांगलास. कारण भरपूर लोकांना पैसा मिळविला पण त्या पैशाचा शेवटी तिला काही उपयोग झाला नाही बस. फक्त मी तिथं काम करील, धन तुमचं काम करू शकणार नाही बस. कारण मला सुद्धा काही काही गोष्टीचा अनुभव आहे. मी सुद्धा एक दोन तीन वर्षाखाली लय मोठा माणूस मेलेला बघितलो. आता सध्याच्या तर काळात तेवढा माणूस नाही बघा. पूर्वी आता रामायणामध्ये रावण तुम्ही आम्ही ऐकलेला आहे, इतिहासामध्ये सिकंदर ऐकला, त्याच्यानंतर तेवढा मोठा माणूस मी बघितला नाही बघा. तर त्याने हो का एक लादणी पितळाच्याच भांड्यानं भरून टाकली होती, एक लादणी स्टीलच्याच भांड्यानं भरून टाकली होती. मला म्हणायचं महाराज मला नाद आहे म्हणला, आमच्या गावात कोणतंही जेवण असलं कोणतंही लग्नाचं वराड आलं तर पत्रवाळ्यात द्रोण आणायचं कामच ठेवलं नाही म्हणला मी बस. इतकं सामान जमा केलोय म्हणला, किती माणसं आले तर माझ्या भांड्यावर जगतेत म्हणला. मला कुठेही जरी गेलं तर नवं सामान दिसलं की आणायचा नाद आहे. चार ट्रक आहेत म्हणला महाराज, फिरत गेलो दिसलं की घेऊनच येतोय म्हणला महाराज. चला की दुसऱ्या मजल्यात तुम्हाला दाखवतो म्हणून दुसऱ्या मजल्यात नेलं तेव्हा का पंचवीस बाय पंचवीस असा हॉल होता बघा. गाद्यान तकवेन चादर ह्या लोडती वळ्याच्या वळ्या रचून ठेवल्या होत्या. की एवढे आटम आणलो म्हणला बस. मला थोडा सरकारची किरकिर लागली आहे म्हणला, एवढं कुठून आणलायस म्हणाले म्हणला, त्याच्यासाठी माझ्या खात्याला लई भरणा झालोय म्हणला, सुनाच्या नावानं सुनाच्या बापाच्या नावानं सरकारला देण्यापेक्षा खात्याला सोय म्हणून देऊन टाकले जिकडे तिकडे. आणि तुम्ही म्हणताल की भुशारीच बोलालास, सुनाच्या अंगावर इतकाय दागिना नाही काय बोलालास असं म्हणताल म्हणले. आता तुम्हाला महाराजाला न सांगायला काय झालं म्हणजे महाराज, ते काय सुननच सांगितलं रोज एवढे दागिने गळ्यात कशाला सणावाराला बघूत म्हणले, तर एक मोठं ब्यालं सोन्याचं भरून मधल्या घरात पुरून ठेवलोय म्हणला मी. ते लक्ष्मी पूजनाच्या दिवशी खोलतोय म्हणला, पूजा करून पुन्हा बंद करून देतोय म्हणला. लोकायला प्याला पाणी नाही म्हणला, माझ्या सगळ्या शिवाराला भिजायच्या विहिरीला पाणी लागलंय म्हणला बस. हम्म आणि चला की वरच्या मजल्यात चला म्हणून वरी नेलं मला जिन्यावर. आणि वरी जाऊन म्हणलं महाराज उभा टाकून नीट खाली नजर टाका म्हणला तुम्ही, जिथवर नजर पोहोचते तिथवर ऊस आपलाच आहे म्हणला हे सगळा, कुठवर बी बघा म्हणला तिथवर ऊस आपलाच आहे. हो का हे माणूस गेले वर्षी मेलं हो, मला एवढं ऊसवालं माणूस मेलं हो, आता मला नवल वाटायला. मला वाटलं गरीबच मरत काही वाटलं, एवढं ऊसवालं मारायचं नसेल वाटलं मला. पुन्हा पता लागला अंगुराचे बागवाले बी बकल मेले म्हणून पुन्हा कडत कडत आणि ते मेलं कसं बघा, कीर्तन दुपारी सकाळी सकाळी मेलं, योगायोग. आता दुपारचं कीर्तन ठरलं होतं, अचानक मेलं. मी माझ्या टायमाला गेलो, गावात माणूसच नाही, पारापाशी कोणची एक विनेकरी. मला कसं काय मला सांगितलं, कसं काय म्हणून विनेकऱ्याला बोलून घेतलं. म्हणलं कीर्तन हाय हो म्हणले महाराज, पण अचानकच घटना झाली म्हणले, फार मोठा माणूस मेला म्हणले, अचानक बोलत बोलतच झटक्यानं माणूस गेला म्हणले. बस. ते आता लोकांनी मला सांगितले म्हणजे महाराज आले तर थांबून घे, मातीची गडबड करून पुन्हा कीर्तन करायचा ठराव चालाय म्हणले, तो बसा मंदिरामध्ये म्हणजे चालली मातीची तयारी म्हणजे. बस. बसलो तिथं मंदिरामध्ये. आता माती झाल्यास कीर्तन म्हणून आता बसलो होतो, तर मग त्याचं पोरगा आलं तिकडून. चला म्हणले महाराज वडिलाच्या आमच्या मातीला चला म्हणलं. आता इथं कसं आहे, मरणाद्वारा आणि तोरणाद्वारे नग म्हणून नाही लागतंय, तर दोन्ही बी गोष्टी पुण्याच्याच आहेत. तोरणाद्वारे म्हणजे कुणी कुणावर अक्षदा टाका, पुण्याचीच पायरी आहे बस. आणि कोणी कुणाच्या मातीला जा, तोरणाद्वारे म्हणजे लग्नाला आणि मरणाद्वारे म्हणजे मातीला बस. एखादं म्हणतो लग्नाला अक्षदा टाका जा म्हणा, त्या लग्नवाल्याचं मज जमत नाही, जेवू नको, अक्षदा टाकी. तुमचं त्याचं जमत नाही, जेवायचं नाही, अक्षदा टाका. मातीला कुणाच्या बी जा, लय कडून सळविलेला आहे हो, मग काय आता उठून मारतोय का तो? हो काय, ह्या दोन गोष्टी कुणी कुणाच्या करा, मातीला जा आणि अक्षदा टाका. आता आ आता एखादा म्हणला महाराज नवरा नवरीला दोघाला माळ आहे म्हणले, आणि चला अक्षदा टाकायला, आपल्या माग गडबड नाही, बोलवाय बी आलंय, नवरा नवरी बी आपल्या संप्रदायाचे आहेत, खुशाल अक्षदा टाकत बस. तसं आता पोरग बोलवायला चला आमच्या वडिलाच्या नाती मातीला चला म्हणलं, आता आपण <laughs> जाऊ बोलवायला तर. आणि मला एक दुसरी कुमकुमी होती, गरीबाची तर माती बक्कल बघितल्या, दामवाल्याची कसली माती राहते बाबा म्हणून, लय सोनं नाणं पैसा फिसा, कशी कशी माती होती ती बघावं म्हणलं, काय बी बदल दिसला नाही. मला वाटतं एवढा पैसा कमीला आहे ना, सरण काही फरक पडेल काय की म्हणलो, खाली लाकडं टाकतील, त्याच्यावर पुन्हा पाचशे पाचशेच्या नोटाचे जुडगे लावतील वाटलं वरून, पुन्हा वरून सोन्याचा थर देतील, त्याच्यावर चांदीचा, काय बी बदल नाही. नोकऱ्या धरून खाणाऱ्याची बी तसलीच माती आणि हो का ह्याची बी तसलीच माती. फरक एवढा दिसला, थोडा वाजवायचा बँड थोडा भारी लावला होता आणि त्याच्या अंगावर झाकायचा कपडा जरा झळ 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 चमकू लागला होता. ए गावातून त्याची मिरवणूक काढली अशी, आणि मग ते नेलं सरणापाशी, प्रेत उचलून त्या सरणावर टाकलं. त्याला एकुलती एक पोरगी होती, ती जरा जास्त रडू लागली. माझ्या बापाची मान खाली पडली काहीतरी द्या म्हणली.
मला वाटलं आता ह्यानं बकळ गाद्या जमा करून ठेवले, बकळ चादरन ह्या बेडशीटन सगळे रगी एवढ्या त्यात, कोणी गादीची वलकटी आणून देईल, कोणी एखादा लोड आणून देईल. माझ्या माझ्या मनाची कल्पना. भलते नमरी माग राहिले लोक. माझ्या बापाची मान खाली पडली काही तर द्या म्हणल्या म्हणल्या असलं लिंबाचं खोड आणलं मान खाली. मी कपाळात हाणून घेतलो, म्हाताऱ्या जन्म गेला की आटम जमा करून तुला एक बी कसं आटम दिलं नाही. स्टीलची पितळच्या लादण्या भरलेल्या होत्या बघा, खापराच्या गाडग्यावर काढलं गावाच्या बाहेर. आता काय रडून सांगावं का गौरून सांगावं, किती हालत आहे. एवढी एवढे गाठ पलंग होते त्याच्याकडं, पंचवीस बाय पंचवीस तसं भरलेलं होतं तिथं. एक तर पलंग द्यावं का नाही त्याला? हम्म, लाकडावर वाकड्या तिकडे लाकडाची ताटी बांधली, त्याला गावाच्या बाहेर काढलं. बस पलंग नहाल्या सुपटी आणि शेवटी गोवऱ्या सांगाटी. बस एवढं केलं पण तशाला तसं त्याला गावाच्या बाहेर काढून दिलं. एवढं करून तर काय त्याच्या उपयोगाला कोणतं आलं? आता इकडं हाय का नाही केव्हा पद्धत आता बऱ्याचशा ठिकाणी माणूस एखादं पलंगावर गा बाजव जर झोपलेलं असलं दुखण्यातलं आणि अर्ध्या घंट्यामध्ये जर ते मरायचं असलं तर त्याला पलंगावर आणि त्या बाजूवर मरू देत नाही, खाली टाकते. तर इकडं आहे का नाही केव्हा आहे का इकडं? वरी का मरू देत नाहीत म्हणालो त्याला. आता हे पलंगावर टाकलंय त्यानं त्यानंच आणलेला पलंग राहते, मग तिथंच मरू द्यावं का? मरू देत नाहीत का? त्याचं कारण आहे असं, माणूस जर गा पलंगावर किंवा बाजूवर जर मेलं तर ते पलंगण बाज बाद होती, या महागाल्याला वापरता येत नाही. म्हणून हेच गेलं तर गेलं, सामान तर आपलं राहतंय मरण्याच्या आधी खाली. नुसतं पोटात काळ बघा महागाल्या लोकांचे काही. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. तुकाराम महाराज म्हणले, आज धन तर एवढं कमवून ते धन तुझ्या संग आलं का? मी बार बार फिरू फिरू सांगालो तुम्हाला, तुम्ही मरण पावल्यानंतर तुमची प्रेतयात्रा निघाली की तुमच्या ताटीच्या भकीनं भकीनं फक्त पांडुरंग येणार. आणि पुढली कोणती अडचण असेल अशा अडचणीला यमाच्या दरबारातून चौऱ्याऐंशीतून खास फक्त तुम्हाला पांडुरंग सोडविणार. म्हणून शरण जाऊ दारा पांडुरंग.
आल्यानो संसारा उठावे करा, आल्यानो संसारा उठावे करा.
आल्यानो संसारा उठा वेग करा शरण जाऊ दारा पांडुरंगा. आल्यानो संसारा उठा वेग करा शरण जाऊ दारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
एक मतानं वनवे पांडुरंगाशिवाय गत्यंतर नाही बस. तुम्ही कोणत्या गोष्टीचं डोकं लढिलं तर ते आम्हाला मान्य नाही. तिथं सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून बस. आज विचारा, उद्या विचारा, अडचणीत विचारा, एकट्याला विचारा बस. कोणी म्हणतो एवढ्या माणसात सांगायलाच ना, एकट्याला गाठून बोला, फक्त पांडुरंग आहे बस. खास सांगालो मी, गळ्याला फाशी बी आली तर मी हेच सांगणार तुम्हाला, पांडुरंगाशी कोणी सोडिणार नाही बस. आज महाराजांनी लोकांना प्रश्न विचारला, तुमच्याकडे धन आहे, तुमच्याकडे सत्ता आहे, सगळे लोक तुमचा जे जयकार करायले, सगळा सवला करायले तुमचा, ह्या वाजत गाजत तुमची मिरवणूक काढाले, हे सगळं मान्य आहे. पण तुकाराम महाराज म्हणले, बाबा धन आहे, मान आहे, तुझ्याकडे सत्ता आहे म्हणून एवढे लोक तुझा सवळा जे जे कारण मिरवणूक काढाले, तर मरायच्या टायमाला ह्याच्यातला तुला कुणाचा उपयोग होणार आहे सांग. महाराजांनी प्रश्न विचारला, धन मान बळे नाठविसी देवा, धन मान बळे नाठविसी देवा, हा धन मान बळे
परत बघायला बंद करायला होतं. तुम्ही पुढं होता तेच बरं होतं.
मृत्यू काळी तेव्हा कोण आहे, मृत्यू काळी तेव्हा कोण आहे, मृत्यू काळी तेव्हा कोण आहे? मृत्यूकाळी तेव्हा कोण आहे? यमाचे यमदंड बैसतील माता, यमाचे यमदंड बैसतील माता, यमाचे यमदंड बैसतील माता, यमाचे यमदंड बैसतील माता. तेव्हा तुझा रक्षिता कोण आहे? तेव्हा तुझा रक्षिता कोण आहे? प्रश्न विचारला, धन मान बळे नाठविशी देवा. पैसा आहे ना, सत्ता आहे ना, तुझा फार जय जयकार चालाय ना हो, त्याच्या ताकदीवर तू देवाला विसरलास. मृत्यू काळी तेव्हा कोण आहे सांग. हे मिरवणुकीचे लोक मृत्यू काळाला तुला सोडविते. बर, त्याच्या पुढे यमाचे यमदंड बैसतील माथा, तेव्हा तुझं रक्षिता कोण? बोल की. यम जर हातच्या धारणानं मारू लागले तर थांबा थांबा म्हणाल कोण आहे? अशा टायमाला फक्त पांडुरंग आहे बस.
आज नाही कळालं तर हे कीर्तन तुम्हाला घरघरी लागल्यास बी कळलंच, पण तिथं उपयोग होणार नाही. बस राईट मी सांगालो, आज सुरू झालं तेव्हापासून मी सांगालो की ह्या कामाला फक्त तुमच्या पांडुरंग उपयोग पडणार. म्हणून शरण जाऊ दारा. म्हणून हाल हालतीमध्ये कसल्या परिस्थितीमध्ये तुम्ही पांडुरंगाला देवाला आपल्याशी करणं अत्यंत महत्वाचं आहे. बस. मग आता बऱ्याचशा लोकाला इतका वेळ बोलल्यापासून उपरती झाली, महाराज काही हरकत नाही, इतकं जर देवाचं काम आहे ना ठरलं काही हरकत नाही. बस. आता आम्हाला काही देवाबद्दलची माहितीच नव्हती, आमच्या मनानं खाला प्याला व्यवस्थित चालाय, काही कमी पडलं तर देवाकडे जावं असं वाटलं होतं. पण देवाचं लईच आम्हाला महत्वाचं काम आहे, तुमच्या सांगण्यावरून आता आम्हाला देवाला जोडणं महत्वाचं आहे. ठरलं काही हरकत नाही, कोण नाही म्हणाले आता करू मग. महाराज म्हणले ठरलं, कोण नाही म्हणाले हरकत नाही, करायचे मग असे ठराव करायचे नाही तर उठा वेग करा, गडबड करा म्हणले. आता काही काही लोक म्हणतात ना करायचंय मला बी देव देव, पण लेकरं लहान लहान आहेत, शिक्षण फिक्षण हो देवा, पोरीचे लग्न पिऊन निवांत करावं. महाराज म्हणजे निवांत नाही, वेग कर वेग, नाही थोडं थांब, नाही उद्या करायचे काम आज करून घे, कल करी सो आज, आज करी सो आप. वेग वेग ह्या शब्दाचा अर्थ गडबड करा. काही काही लोक करणार आहेत, कोणी म्हातारपणाला करू म्हणाले, कोणी म्हणते थोडं थांबा की. महाराज म्हणले नाही लगे लगे कामाला लागा. कोणी म्हणते महाराज मग एवढं कसं हो असं, आता इतके दिवस आम्हाला देवाचं काहीच माहीत नव्हतं, आता तुम्ही मन लावा म्हणून आता करावं म्हणलं तर लगेच शिवळच घेऊन मागं लागलो, लगेच चालू करा. काही फुरसू द्यावं, लेकरं बाळं ठेप्याला लागू द्यावं, मी काय कुठं पळून चालू का, हाय की दंबक. महाराज म्हणले नाही नाही गडबड कर बस. आता देवाची काय गरज आहे तुमच्या लक्षात आलं, आता वेग करा का म्हणाले. आता ठरलं की देवाचं काम आहे करावं म्हणून, गडबडीनं का करा म्हणले. आता इथून पुढे गडबड का करायची, गडबडीची काय गरज आहे, मी आता जे बोलणार आहे ते उठा वेग करा.